Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शेलू बुद्रुक येथे भांडी वाटपावेळी प्रचंड गर्दी, मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी, नियंत्रण कुणाचे? PUSADच्या शेलू बुद्रुक येथे बांधकाम कामगारांच्या भांड्याच्या वाटपावेळी प्रचंड गर्दी उसळली आहे. भांडी मिळवण्यासाठी शेकडो कामगार सकाळपासून रांगेत उभे असल्याने ये जा करण्याच्या मुख्य रस्त्यावर मोठा गोंधळ निर्माण झाला. या गर्दीमुळे वाहनधारकांना रस्ता पार करण्यासाठी अक्षरशः कसरत करावी लागत असून ठिकठिकाणी वाहतूक कोंडीची परिस्थिती दिसून आली. कामगारांची संख्या अपेक्षेपेक्षा अधिक असल्याने वितरण केंद्र परिसरात शिस्त राखणे कठीण झाले आहे. पोलीस बंदोबस्त नसल्याने गर्दीवर नियंत्रण कोणाचे असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. कामगारांना भांडी मिळवण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागत असून काहींना तासनतास उभे राहावे लागत आहे. यामुळे कामगारांमध्ये नाराजीचा सूर वाढला आहे. दरम्यान या गोंधळामुळे नागरिक, वाहनचालक तसेच महिला कामगारांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत असून संबंधित यंत्रणेवर तीव्र टीका होत आहे.
अविनाश भैया, कोणी तोंड बाटीची कोण बाटीची नाही मार वहिनी कल्याण केला की म्हणा बाटीत तुम्ही गेला. अरे वो काठी काय अविनाश भैया, ए अविनाश भैया, काठी काठी.
हॅलो.
नाही हो भाई, आता आली गाडी.
काढ फोटो, काढ एखादा फोटो काढ.
चल की भाई.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.